नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज मी एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे आणि तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन डिजिटलच्या बारेमध्ये काही ना काही नवीन सांगतच असते आणि आजही असंच काही नवीन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, ते तुम्हाला नक्की आवडेल. तर मित्रांनो, आपण जे काही digital marketing करतो, जे इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे, तर गुगल आहे, यूट्यूब आहे, तर ह्या ठिकाणी जेव्हा जेव्हा आपण मार्केटिंग करतो ना, तर त्या त्यावेळेस आपल्याला व्हॉट्सअपची, व्हॉट्सअप नंबरची आपल्याला गरजच पडते. पण आता काय केलेलं आहे माहिती आहे का फेसबुकनी, सॉरी आपलं व्हॉट्सअपनी, की त्यांना जे आपलं साधं नॉर्मल जे व्हॉट्सअप आहे ते नाही लागत आहे, त्याच्या व्यतिरिक्त एक बिझनेस WhatsApp आहे तर ते लागतं. तर त्याच्यामध्ये काय होतं, जेव्हा जेव्हा मी इंस्टाग्राम फेसबुकला मार्केटिंग करते ना, ज्या जर आपण साधं नॉर्मल व्हॉट्सअप तिकडे ॲड केलं तर ते ॲक्सेप्ट करत नाही. ते काय म्हणतं की मला बिझनेस, तुम्ही बिझनेस करताय मग त्याच्यामुळे. तर काही लोकांचे क्वेश्चन असे आहेत की बिझनेस व्हॉट्सअपच काय यूज करायचं, म्हणजे त्याच्यामध्ये नेमकं असं काय आहे. तर मित्रांनो, बिझनेस व्हॉट्सअपमध्ये अनेक फीचर आहेत, अनेक प्रकारचे फंक्शन आहेत त्याच्यामध्ये. तर वेगवेगळे फंक्शन त्याच्यामध्ये असल्यामुळं आपल्या तिकडे बिझनेस रिलेटेड आपल्याला चांगल्या प्रकारे प्रोफाईल असते, प्रोफाईलवरती स्वतःची माहिती देता येते. प्लस जे बॅक एक प्रोफाईल असते, म्हणजे आपण व्हॉट्सअप बिझनेस WhatsApp जर यूज करत असेल तर त्याला दोन प्रो प्रोफाईल असतात, एक पुढे एक बॅकमध्ये. तर दोन्ही ठिकाणी आपण बिझनेसचे फोटो लावू शकतो. त्याच्याखाली प्लस आपलं जे गुगल मॅप आहे, आपल्या बिझनेसची माहिती आहे, जे आपण सगळं लोकेशन तिथे सेव्ह करू शकतो. त्याच्या व्यतिरिक्त जर त्याच्या खाली आलं तर ते काय म्हणतं की तुमचे जे बिझनेसचे अजून काही फोटो, म्हणजे नाही म्हटलं तरी पाच सहा फोटो तिकडे आपण ॲड करू शकतो, मिनिमम तीनच्या पुढे तरी ॲड करू शकतो. प्लस त्याच्या खाली जर आपण आलं ना तर आपल्या जे बिझनेसची माहिती दिल्याच्या नंतर त्याच्याखाली जे प्राईस असतं, म्हणजे जे काय आता आपण एक हे टाकलं, ग्राफिक टाकलं जे आपल्या बिझनेस रिलेटेड बनवलेलं, तर त्याच्याखाली हे त्याची प्राईस म्हणजे कितीला तुमचं प्रोडक्ट तुम्ही सेल करताय, काय करता, तर याच्याद्वारे पण आपलं व्हॉट्सअप मार्केटिंग होत असतं. आणि आता व्हॉट्सअप जे काय बूस्ट असतं, व्हॉट्सअप बूस्टही होतं, पण व्हॉट्सअप बूस्ट झाल्याच्या नंतर त्याचं काय होतं माहिती आहे का, व्हॉट्सअप बँड होतं. मग बँड झालं की दोन दोन तीन तीन महिने ते ओपन होत नाही आणि मग त्याचा प्रॉब्लेम आपल्याला येतो. मग असं कुठंतरी थांबावं, ही कुठंतरी टाळावं, त्याच्यासाठी मिनिमम जे काय व्हॉट्सअप बूस्टिंगचा प्रकार आहे तो कुठेतरी मी तरी स्वतः टाळते, कारण त्याच्यामधून मग व्हॉट्सअप बँड होण्याऐवजी आपण तेच जर इंस्टाग्राम फेसबुकला जर आपण तेवढे जर आपण लीड जनरेशन केलं तर त्याच्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे लीड्स येतात आहे आणि क्वालिटी लीड्स येतात आहे. असं काही नाही की तिकडे सगळाच टाइमपास असतो, पण आपण जसं मार्केटिंग करू त्याच्यामध्ये आपलं ग्राफिक काय असेल, आपलं लोकेशन काय असेल, आपण कुठल्या लोकेशनला ॲडव्हर्टाईज लावतो, आपल्या जिल्ह्यात लावतो, मिनिमम पाच किलोमीटर दहा किलोमीटरच्या पुढे जर आपण ॲडव्हर्टाईज लावली तर त्याला रिझल्ट चांगला मिळतो. ऑल महाराष्ट्र, ऑल इंडिया इकडे जर आपण आपल्या ॲडव्हर्टाईज केल्या तर आपल्याला ए वन क्वालिटीचा रिझल्ट मिळतो. आज जेवढ्या जेवढा आपल्याला परिसर जास्त घेता येईल तेवढा तेवढा आपण घ्यायचा. मग मित्रांनो आपण जेवढी आता बघा पाच किलोमीटरचा जो रेडियस आहे तर त्याच्यामध्ये किती लोक राहत असतील कमीत कमी पाच हजार, दहा हजार, वीस हजार, एक लाख, ठीक आहे. पण तो जर आपण दहा किलोमीटरचा परिसर घेतला तर किती लोक राहत असतील, मग तो जो काय रेडियस आहे त्याचा, तर त्याच पद्धतीने तो रेडियस बनवला जातो. जो आपण त्याचा मॅप असतो, जसा गुगलचा मॅप असतो तसाच फेसबुकचाही मॅप असतो. तर जे लोकेशन आहे, लोकेशन आपण जास्तीत जास्त पाच किलोमीटरच्या पुढं घ्यावं, कारण त्याच्यात आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. तर त्याच पद्धतीने जर आपण मार्केटिंग करत करत गेलो तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये आपला प्रचार होतो. प्रचार झाल्याच्या नंतर ते आपल्याला जसं आपल्याला क्लायंट हवेत चांगल्या क्वालिटीचे तसे आपल्याला क्लायंट मिळतात. मग त्यालाच म्हणतात digital marketing. मग त्याच्यासाठी व्हॉट्सअप हे आपल्याला महत्त्वाचंच आहे. कारण का की बघा ना, व्हॉट्सअपवरती जर आपण तिकडे व्हॉट्सअप बटन लावलं ना तर ते डायरेक्ट व्हॉट्सअपला क्लिक केलं की आपल्या व्हॉट्सअपला येतं. व्हॉट्सअपला आल्याच्या नंतर आपण आपल्या बिझनेसची माहिती त्यांना सांगायची. मग ते काय होतं माहिती आहे का, आपल्यासाठी ते सोपं होतं. कारण जर लीड्स फॉर्मवाली पण ॲडव्हर्टाईज खूप छान आहे, तिथं काय मोबाईल नंबरची गरज नसते. आपल्या ग्राफिकवरती मोबाईल नंबर टाकू तेवढा, तिकडे फॉर्म क्लिक करायचा असतो, नाव टाकायचं असतं. पण व्हॉट्सअपचं कसं असतं की व्हॉट्सअपवरती नंबर आल्याच्या नंतर पटकन आपली माहिती आपण त्यांना पाठवू शकतो किंवा मेसेज करून ठेवू शकतो. सपोज आज मला वेळ नाही मिळाला काही कारणास्तव, तर त्या आपण क्लायंटला आपण उद्या कॉल करू शकतो, परवा कॉल करू शकतो. लगेच लगेच नाही रिप्लाय गेला काही हरकत नाही. पण याच पद्धतीने आपल्याला व्हॉट्सअप जर यूज केलं तर वेल अँड गुड. पण व्हॉट्सअप कंटिन्यू बँड होत असेल तर त्याच्यासाठी आपल्याला अजून एक पर्याय आहे, लीड फॉर्मवाले ॲडव्हर्टाईज केल्याच्या नंतर तिथंही आपल्याला रिझल्ट तेवढाच चांगला मिळतो. मग त्याच्यामध्ये पण मोबाईल नंबर येतं, नाव येतं, मग त्यांच्याशी आपण कॉन्टॅक्ट करायचं. कॉन्टॅक्ट केल्याच्या नंतर त्यांना जर आपला बिझनेस आवडत असेल तर ते आपल्याकडे कन्व्हिन्स होतात, नसेल आवडत तर काही हरकत नाही. असं आपले ॲडव्हर्टाईज कंटिन्यू चालू असते. ॲडव्हर्टाईज कंटिन्यू चालू असल्याच्या नंतर बघा तुमची मर्जी, तुम्हाला जॉईनिंग व्हायचे व्हा, नाही व्हायचे नका हो. तर ह्याच पद्धतीने आपलं digital marketing असतं आणि ह्याच पद्धतीने आपण जे graphic designing, video editing, जे काही इंस्टाग्राम फेसबुकची स्पॉन्सर ॲड आहे ती आपण शिकवतो. परत आपल्याकडे इतरही म्हणजे गुगलचं, ह्या सगळ्या डिजिटलचं जे काही सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म आहे, यूट्यूबपासून सगळंच आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्हाला जर digital marketing शिकायचं असेल आणि जर तुमचा काही बिझनेस असेल आणि तो बिझनेस तुम्हाला प्रमोट करायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जायचं आहे, किंवा तुमचा काहीच बिझनेस नाही आहे पण तुम्हाला घर बसल्या काहीतरी करायचे, मग आपण डिजिटल मार्केटिंगची एजन्सी स्वतःची चालू करू शकतो. मित्रांनो, स्वतःचं ब्रँड स्वतः बनवा. आपल्याला आवडत नाही दुसऱ्यांच्या हाताखाली काम केलेलं आणि मराठी माणसाने तर करूच नव्हे. कारण का की आपल्याकडं सगळंच आहे ना, आपल्याकडं बुद्धी आहे, हातपाय आहे, सगळं काय आहे. मग आपण स्वतःचा बिझनेस का नाही उभा करू शकत? आपण का दुसऱ्यांचे गुलाम बनावं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला digital marketing course जॉईनिंग करायचं असेल तर माझ्याकडे ऑनलाईन पद्धतीने खूप चांगलं शिकवलं जातं, लाईव्ह शिकवलं जातं, प्रत्येक स्टेप शिकवली जाते. जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तुम्हाला ते सांगितलं जातं. मग त्याच्यानंतर तुम्ही जर तुम्ही दुसऱ्यांना ग्राफिक डिझायनिंग बनवून विकले तरी तुम्हाला फायदा होईल, तुम्ही रील्स बनवून विकल्या तरी तुम्हाला फायदा होईल, तुम्ही त्या लोकांचे व्हिडिओ एडिटिंग केले तरी तुम्हाला फायदा होईल, तुम्ही सोशल मीडियावरती इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवरती स्वतःचे चॅनल ओपन करा, तिथंही तुम्हाला फायदा होईल. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही स्वतःचा बिझनेस प्रमोट करण्यामध्ये तुम्हाला डिजिटलची मदत होईल. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर स्वतःची एजन्सीसुद्धा तुम्ही ओपन करू शकता डिजिटल मार्केटिंगची, त्याच्यामध्येही चांगला स्कोप आहे. आजकाल प्रत्येक जण ऑनलाईन झालेला आहे, प्रत्येकाला स्वतःचा बिझनेस ऑनलाईन घेऊन जायचा आहे. आणि मग ते कुठंतरी जे काही ऑनलाईन जे आहे डिजिटल मार्केटिंगवाले ते कुठेतरी हायर करत असतात आणि त्याचं पेमेंट आपल्याला भेटतं. आपण जर दुसऱ्यांचं अकाउंट हँडलिंग केलं, त्यांचं महिनाभर मार्केटिंग केलं तर ते मार्केटिंग केल्याच्या नंतर त्याच्यातून आपल्याला फायदा होतो. मग अशा पद्धतीने आपण जर आपला बिझनेस पुढे घेऊन जात असेल तर आपल्याला नक्की त्याचा फायदा होतो. मित्रांनो, चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर आजचा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि जर तुम्हाला online digital marketing course करायचा असेल, मग तुम्हाला पार्ट टाईम काम करायचे, फुल टाईम काम करायचे, तुम्ही या डिजिटलच्या मार्फत करू शकता. तुम्ही जर हाऊस वाईफ असाल तरीही तुम्ही digital marketing करू शकता आणि स्वतःची इन्कम स्वतः चांगली ग्रो करू शकता. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.